नाशिकची जागा शिवसेनेलाच सुटेल असा विश्वास शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाटांनी व्यक्त केला. त्याचवेळी गिरीश महाजन संकटमोचक आहेत, त्यांनी शेपटीला चिंधी लावून महायुतीत व्यत्यय आणू नये असा टोलाही त्यांनी महाजनांना लगावलाय.
मुळामध्ये नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे. दोन वेळाचा स्टँडिंग तिथे खासदार आहे, म्हणून आमचा सर्वांचाच आग्रह शिंदे साहेबांकडे हा होता की ते ही जागा सोडू नये आणि यासाठी असलेला उमेदवार ज्यांनी दोन वेळेला इतरांना पराभूत करून तेही चांगल्या मार्जिनने जर ते त्याच्यासाठी जर ते येत असतील तर त्यात गैर काय नाही. म्हणून आमचा तर आग्रह शेवटपर्यंत हाच असणार आहे की ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेला असावी. एकमेव तो खासदार आहे ज्यांनी लीड अत्यंत वाढवलेली. पहिल्यांदा निवडून आले जवळपास 2 लाखाच्या मताने, दुसऱ्यांदा निवडून आले जवळपास 2,90,000च्या मताने. आणि हा सगळा काही तेथील भौगोलिक परिस्थिती पाहता, राजकीय परिस्थिती पाहता ती जागा नाशिकची जागा ही शिवसेना सुटेल असा माझा ठाम विश्वास आहे. गिरीश महाजन हा संकटमोचन आहे. तो शेपटीला मला नाही वाटत की पुन्हा काहीतरी चिंधी लावून लंका जाळाच्या भानगडीत पडेल. हे रामराज्य चांगलं चालू द्या. रामराज्यासाठी पुन्हा तुम्ही असं काही उद्योग करू नका. ही महायुती कायमस्वरूपी टिकेल याकडे प्रयत्न करा.